हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
शेळके गुरुजी, आत्ताचे तरुण जर सगळ्यात जास्त आत्ताच्या तरुणांना कोणतं व्यसन लागलं असेल तर ते म्हणजे राजकारणाचं व्यसन लागलेलं आहे. प्रत्येक तरुणाला राजकारणाचं व्यसन लागलेलं आहे. माझं तरुणांना त्या ठिकाणी विनंती आहे, राजकारण तुम्ही निश्चित करा, राजकारण तुम्ही निश्चित करा, पण आपल्या प्रपंचिक जबाबदाऱ्या सांभाळा आणि मग राजकारण करा. आपल्या प्रपंचिक जबाबदाऱ्या सांभाळा आणि मग राजकारण करा. अहो, आपल्या आई आणि बापाने रात्रंदिवस कष्ट करून प्रपंच उभारलाय आणि त्या प्रपंचात काही काही असे महाभाग जन्माला आलेत का त्या महाभागांनी जमिनी विकून राजकारण केलंय, जमिनी विकून राजकारण केलंय. म्हणून राजकारणामधलं एक गमक तुम्हाला सांगतो आणि पुढे चालतो. विठ्ठल विठ्ठल. हो ऐका, शेतकरी बाप होता, धोत्रातला होता बिचारा, फाटके फाटका शर्ट घालत होता आणि मुलगा राजकारणाच्या अधीन झाला. त्या शेतकरी बापाने आपल्या मुलाला जवळ घेतलं, जवळ बसवलं आणि असणाऱ्या हित गोष्टी त्या ठिकाणी सांगण्यासाठी सुरुवात केली. आणि त्यावेळेस तो शेतकरी बाप समजून सांगत असताना त्या मुलाला म्हटला, तुला राजकारणच करायचंय ना तर तुला राजकारणामधलं पहिलं गमक मी सांगतो, आपल्या भाषेत पहिला डावच सांगतो म्हणे. आणि त्या शेतकरी बापाने आपल्या मुलाला जवळ घेतलं, जवळ बसवलं. समोर सागवणी टेबल होता बापू, त्या टेबलावरती त्या बापाने हात ठेवला आणि मुलाला सांगितलं, तुझ्यामध्ये जेवढी ताकद असेल ना त्या ताकदीनिशी या हातावरती काय मारायची, बुक्की मारायची. आता कोणत्या मुलाला वाटन आपला बाप वाईट सांगन म्हणून. त्या मुलाने एक हाताची बुक्की नाही धरली, दोन हाताची बुक्की धरली आणि दोन्ही हाताची बुक्की त्या ठिकाणी दाताखाली होट दाबून आपल्या बापाच्या हातावरती हाणणार. त्याच वेळेस बापाने हात काढून घेतला आणि त्या साग असणाऱ्या सागाच्या लाकडावरती टेबलावरती त्या मुलाचा हात आदळला आणि हात काळा निळा झाला. आणि मग तो फाटक्या बंडीतला बाप, धोत्रातला बाप म्हणला, राजकारण जर करायचं असलं तर सख्या बापावरती सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. याला राजकारण म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
दिन आत्ताचे तरुण होऊ राहिले. म्हणून तरुणांना माझी हात जोडून विनंती, बाबा हो, राजकारण करू नका, राजकारणाच्या आधी जाऊ नका, अधीन जाऊ नका. आपल्या प्रपंचिक जबाबदाऱ्या सांभाळा, आपल्या प्रपंचिक जबाबदाऱ्या सांभाळा. आणि लई जास्त मित्र पाळण्यापेक्षा दोनच मित्र पाळा, दोनच पाळा. पण ते कसे पाळा? अहो सोळा ते सतरा अठरा वर्ष झाले असतील बापू असणारे हरिभक्त परायण अमोल महाराज सातपुते, प्रवीण महाराज खाडे आमची मित्रत्व आहे. पण महाराज आम्ही आमच्या मित्रत्वामध्ये फक्त एकच आदर्श पाळला. कोणता? ऐका, समोरचा माणूस ज्या वेळेस आम्हाला येऊन म्हणतो ना का अमोल महाराज, बाबासाहेब महाराज तुमच्याविषयी असं असं म्हणत होते, त्यावेळेस अमोल महाराज त्याला म्हणते, म्हणले असते ना राव, जाऊ द्या, त्यांना काही कळतच नाही. महाराज पुढला पाणी पाणीच झाला पाहिजे, तो दुसऱ्या वेळेस सांगतच नाही, तो दुसऱ्या वेळेस सांगतच नाही. म्हणून बड्डे माझ्या भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. काय सांगू आता, हे वाढदिवसाच इतकं फॅड निघालं महाराज, इतकं फॅड निघालं. बर ते फॅड निघा नका, मला तो बऱ्याच दिवसाचा प्रश्न आहे, जर कोणाला उत्तर यापैकी सांगता आलं तर मला सांगा, दुसरीकडे सांगायला उपयोगी नाही. अनिल महाराज तो बड्डे करतात, एकशे चाळीस रुपयाचा केक आणतात, तो केक कापल्याच्या नंतर खाण्यापेक्षा तोंडाला जास्त का लावतात? मला काय त्याचं कोडं उघडलं नाही अजून. ते खात नाही, तोंडाला जास्त चोळ येते. आणि ते असणारे त्या भावाच्या बड्डेला त्या मोबाईल मध्ये मुलं मावत नाही, इतकी जोडीदार. पण महाराज मित्र दोनच पाळा, असे पाळा का आपल्या गैरहजेरीमध्ये जर आपल्या आईचं किंवा आपल्या वडिलाचं दुखायला लागलं तर आपण नसताना सुद्धा त्या मित्राने आपल्या आई वडिलांना दवाखान्यात न्यावा, असे मित्र पाळा. दोनच पाळा पण जीवाचे पाळा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून मी सांगत होतो की असं जीवन जगा का जेणेकरून त्या जीवनाचा काहीतरी फायदा व्हावा, असं जीवन जगा, अशी कीर्ती कमवा का जेणेकरून आपण गेल्याच्या नंतर किमान गावामध्ये आपले फ्लॅक्स तरी लागावा, एवढी कीर्ती कमावा. कारण की या असणाऱ्या देहाचा काही भरोसा नाही. आपण जन्माला येतो, जन्माला आल्याच्या नंतर या देहाचे नाही नाही ते चोचले पुरवतो, पुरवतो की नाही? नाही नाही प्रकारचे शॅम्पू लावतो, साबण लावतो, नाही नाही ते स्प्रे वापरतो.
या देहाचे चोचले पुरवतो. पण माझे चोखोबाराय म्हणतात, तुमचा हा देह जन्माला आला, तुम्ही सुखाने पोसवला, पण याचा काय भरोसा आहे?
जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, काय भरवसा याचा आहे, काय भरवसा याचा आहे. जन्मला हा देह पोशिला सुखाचा, काय भरवसा याचा आहे, काय भरवसा याचा आहे. जन्मला हा देह पोशिला सुखाचा, काय भरवसा याचा आहे, काय भरवसा याचा आहे.
म्हणून असणारे संत श्रेष्ठ चोखोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये आपल्याला उपदेश करतात, बाबा हो, जन्मला हा देह, हा देह जन्माला आला आणि तुम्ही सुखाने काय केला? पोसला. पण काय भरवसा याचा आहे? याचा घडीचाही भरोसा नाही. कारण की आपल्यातून जाऊन ज्यांना एक वर्ष पूर्ण झालं असण्या असणाऱ्या द्वारकामाईचा आज काय आहे? प्रथम पुण्यस्मरण, वर्ष श्राद्ध. श्राद्ध श्राद्ध म्हणजे काय? ऐका, श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध शब्दाची विपत्तीच अशी झालेली आहे, श्रद्धेन क्रियते श्राद्ध. आजच्या दिवशी असणारा हा डोंगरे परिवार आपल्या गेलेल्या मैच्या आजींच्या प्रित्यर्थ जी जी क्रिया करील तिला श्राद्ध असं म्हणतात. मग आजच्या दिवशी श्रद्धेने केलेलं पिंडदान म्हणजेच श्राद्ध. आजच्या दिवशी श्रद्धेने केलेलं अन्नदान म्हणजेच श्राद्ध. आजच्या दिवशी श्रद्धेने केलेलं वस्त्रदान म्हणजेच श्राद्ध. आजच्या दिवशी श्रद्धेने केलेलं द्रव्यदान असेल, गोदान असेल, भूमिदान असेल, जी जी क्रिया हा डोंगरे परिवार करील तिला श्राद्ध असं म्हणतात. मग हे श्राद्ध केलं पाहिजेत का? हो, ते अपरिहार्य आहे. का केलं पाहिजेत? तर तीन कारण मी तुम्हाला सांगतो. प्रथम कारण सांगितलंय, शास्त्र सांगतंय म्हणून केलं पाहिजेत. दुसरं कारण कारण सांगतो, आपल्या पूर्वजांनी केलंय म्हणून केलं पाहिजेत. आणि तिसरं कारण कृतज्ञता म्हणून केलं पाहिजेत. विठ्ठल विठ्ठल.
हो, ऐका, शास्त्र सांगतंय म्हणून केलं पाहिजे. मग शास्त्र काय आहे? तर श्रीमद भगवद्गीता हे आपलं शास्त्र आहे. नोहे नोहे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात श्रीमद भगवद्गीता हे केवळ शास्त्र नोहे, तर श्रीमद भगवद्गीता हे गुह्यतम शास्त्र आहे. इति गुह्यतम. किंवा याच्याही पुढे जाऊन माऊली ज्ञानोबाराय म्हणतात श्रीमद भगवद्गीता हे केवळ शास्त्र नव्हे, केवळ गुह्यतम शास्त्र नव्हे, तर श्रीमद भगवद्गीता हे शस्त्र आहे. शस्त्र, ज्या शस्त्राच्या जोरावरती कोणताही राष्ट्र उठतो आणि म्हणतो अणुबॉम्ब टाकू. जगामध्ये अणुबॉम्बासारखे शस्त्र आहे का ज्या शस्त्राचा परिणाम त्या जपानमधले नागासिना आणि हिरोशिमा आणि नागासिका हे दोन राष्ट्र अजून भोगतात, अजून भोगतात. असे शस्त्र आहे, अणुबॉम्ब सारखे शस्त्र आहे का ज्याचा परिणाम शेकडो वर्ष भोगावा लागतो. पण असं शस्त्र जगामध्ये आहे का हो? त्या शस्त्रांनी या काळावरती आणि या संसारावरती विजय मिळवला. असं शस्त्र जगामध्ये आहे का? पण माझे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की या काळाला आणि या संसाराला जिंकून देणारं शस्त्र जर कोणतं असेल तर ते म्हणजे श्रीमद भगवत गीता. साचची बोलाचे नोहे हे शास्त्र, पै संसारू जिनिते शस्त्र. संसाराला आणि काळाला जिंकून देणारं शस्त्र जर कोणतं असेल तर ते म्हणजे श्रीमद भगवद्गीता.